शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागेल त्याला solar पंप योजनेअंतर्गत SC कास्टसाठी कोटा उपलब्ध झाले आहेत. आपण पाहणार आहोत की नेमक्या कोणकोणत्या कंपन्या सध्या आलेल्या आहेत. बऱ्याचदा काय होतं, भरपूर शेतकऱ्यांना कळत नाही कोटा आलेला आहे आणि गेलेला आहे. आता सध्या या SC कास्टसाठी जवळपास 4 कंपन्या अवेलेबल आहेत. आपण लॉग इन करून पाहणार आहोत की नेमक्या कंपन्या कोणकोणत्या आहेत. तर भरपूर शेतकऱ्यांचे म्हणणं असते कोटा मला आलेलं कळत नाही आणि गेलेलं देखील कळत नाही. तर मोबाईल चेक कसं करायचा हे देखील तुम्हाला सांगणार आहे. याचबरोबर ओपनसाठी कोटा लवकरच आता अवेलेबल होईल मित्रांनो. तुम्ही दिवसातून एकदा तरी चेक करणं फार गरजेचं आहे, कारण की तुम्ही जर चेक नाही केलं तुम्हाला कोटा आलेला देखील कळणार नाही आहे. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही चेक करत नाही स्वतः मोबाईलवरती तोपर्यंत तुम्हाला कंपनी सिलेक्ट करता येणार नाही, कारण की कोटा फार कमी येतो आहे. आणि जे शेतकऱ्यांची निवड झालेली आहे, पुरवठादारची ज्या शेतकऱ्यांची निवड करण्यासाठी ऑप्शन आलेत असे भरपूर सारे शेतकरी आहेत. लवकरच ह्या महिन्यात जवळपास 1 लाख solar पंपाचा नवीन कोटा उपलब्ध होणार आहे. त्यामुळे तुम्ही सतत चेक करता, नक्कीच तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार तुमच्या जी आवडती कंपनी तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. तर आपण SC कास्टसाठी आता सध्या कोणकोणत्या कंपन्या आहेत तर पाहूयात लॉग इन करून. शेतकरी तो सर्वात अगोदर तुम्हाला गुगल किंवा क्रोमवर तुम्ही सर्च करू शकता. इथे मागेल त्याला solar या ठिकाणी तुम्हाला महावितरणची ऑफिशियल वेबसाईट दिसेल. नंतर खाली क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ॲप्लिकेशन करंट स्टेटस क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं लाभार्थी तुमचा नंबर आहे तिथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुम्ही भरलेली माहिती इथं दिसेल. तुमचा मोबाईल नंबरचे शेवटचे 4 आकडे दिसतील, अर्ज दिनांक दिसेल, याचबरोबर तुमचा अर्ज मंजूर झाला हे देखील दिसेल. त्यानंतर तुमची कास्ट दिसेल. तर मित्रांनो इथं आता SC कास्टसाठी जवळपास 4 कंपन्या दिसत आहेत. त्यातली कंपनी आहे गॅलो एक आहे, CRI pump एक आहे, क्रॅम्प्टन एक आहे, सिद्धकला एक आहे. ह्या 4 कंपन्या आहेत. तुम्ही 4 कंपनीपैकी एक कंपनी निवडू शकता. जेवढं तुम्ही लवकर कंपनी निवडतील, जेवढं तुमचं लवकर लाईनमॅन सर्व होईल, तेवढं लवकर तुम्हाला मटेरियल भेटेल मित्रांनो. लवकरच या महिन्यात देखील इतर कास्टसाठी देखील कोटा उपलब्ध होईल. तर जोपर्यंत तुम्ही चेक करत नाहीत तोपर्यंत तुम्ही कंपनी स्वतःहून निवडू शकत नाहीत. लवकरात लवकर तुम्ही कंपनी निवडून लवकरात लवकर तुम्हाला पंप भेटून जाईल मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय अशी महत्त्वाची अशी माहिती दिलेली आहे. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या इतर शेतकऱ्यांसोबत माहिती शेअर करा. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.